मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता रणदिवेंच्या घरी लक्ष्मीपूजन सुरू असतं, तेवढ्यात मात्र सगळ्यांची चिडचिड होत असते की वस्तू जागेवर नाहीये आणि कुठलीच वस्तू वेळेत मिळत नाही. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणू लागते की काय हे, दरवर्षी आपल्या घरी लक्ष्मीपूजन असतं पण एवढा गोंधळ कधीच नसतो. तेव्हा मात्र शर्वरीच्या तोंडून निघून जातो, हो बरोबर आहे, तेव्हा सगळ्या वस्तू जागच्या जागी असतात, आता मात्र एकही वस्तू जागेवर सापडत नाही. आता लगेच सुमित्रा आणि ऐश्वर्याचा सगळा प्रकार लक्षात येतो की जानकी असल्यामुळे हा सगळा गोंधळ होत नाही. दुसरीकडे पूजेला सुरुवात करणार तेवढ्यातच अचानक सगळ्यांची घरातली लाईट जाते आणि लाईट गेल्यावर मात्र आता अजूनच सुमित्राचा संताप होतो, ही लाईट कशी काय गेली म्हणून सगळेजण बाहेर येतात. तेवढ्यात मात्र तिथे एम ई सी बीतनं एक माणूस आलेला असतो आणि तो सांगू लागतो की हो मी कट केली आहे तुमची लाईट. तर तेव्हा मात्र सुमित्रा विचारते का असं का केलं तुम्ही, तर तेव्हा तो सांगू लागतो कारण तुम्ही बिल भरलं नाही. आणि आता सुमित्रा अजून चिडते, ती म्हणते बिल भरलं नाही म्हणजे? मग ती सारंगकडे बघते, ती विचारू लागते सारंग आपण बिल भरलं नाही असं म्हटल्यावर आता सारंगही शांत बसतो आणि तो ऐश्वर्याकडे बघतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते तुम्ही माझ्याकडे का बघता आहे, बिल कोण भरतं? तर तेव्हा मात्र सारंग म्हणतो जानकी वहिनी. आणि आता हे ऐकल्यावर ऐश्वर्या पुन्हा शांत बसते आणि आता सौमित्र पुन्हा तिला सुनावतो. त्यानंतर मात्र ती रागातच आतमध्ये निघून जाते आणि देवापुढे जी लक्ष्मी पूजायला ठेवलेली असते त्यातनंच ती पैशाचा बंडल उचलते आणि बाहेर पडते आणि तिथं बसलेले नाना मात्र डोक्याला हात लावतात. इकडे आता ती तसेच पैसे घेऊन बाहेर येते आणि तिथे त्या व्यक्तीला देते, विचारते बिल किती झालं आहे, तेव्हा तो सांगतो नऊ हजार. आणि ऐश्वर्या म्हणते हे घ्या आणि राहिलेले तुम्हालाच ठेवा आणि यापुढे बिल कट झालं नाही पाहिजे, लाईट कट झाली नाही पाहिजे, लक्षात ठेवायचं आम्ही रणदिवे आहोत आणि तेही कमी पडत असेल तर विखे पाटलांना फोन करतो असं ती त्याला धमकावते. तेव्हा मात्र तो म्हणतो त्याची काही गरज नाही आणि आता पुन्हा तारखेच्या आधी बिल भरा असं सांगून तो तिथून निघून जातो आणि ऐश्वर्या मात्र त्याच्याकडे रागानेच बघते. तेव्हा आता ऐश्वर्या ते रिसीट घेऊन पुन्हा सौमित्राला सुनावते, हे बघ असं असतं काय आहे ना, कोणाची कमी कधीच कुठे नसती पडत आणि कोणा वाचून कोणाचं काहीच अडत नसतं. बघ आता कसा लख्ख प्रकाश पडेल या घरामध्ये, मी या घरची लक्ष्मी आहे त्यामुळे सतत जानकी जानकी करायचं नाही, हे घर मी कसं लख्ख उजळून टाकेल तू बघ अगदी प्रकाशाने. तेवढ्यातच मात्र सौमित्र काही बोलणार तर तिथे अवंतिका पुढे येऊन म्हणते हो ऐश्वर्या पण तुझ्या डोक्यात कधी प्रकाश पडणार आहे देव जाणे. तेव्हा मात्र ती काही बोलणारच तर लगेच ऐ- ऐश्वर्याला अवंतिका सुनावते बरोबर आहे, तुला एवढीही साधी अक्कल नाही का गं की लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मी खर्चायची नसते, तिला उलट घरी येऊन द्यायचं असतं. आता हे ऐकल्यावर सौमित्राला हसू आवरत नाही आणि इकडे सारंगाला मात्र वाईट वाटतं. दुसरीकडे सुमित्रालाही फारच मोठा धक्का बसतो की खरंच हे खूप चुकीचं घडलं आहे. जेव्हा मात्र ऐश्वर्या रुबाबामध्ये सौमित्राला सुनावत असते तेव्हा मात्र सारंगला तिचा फार अभिमान वाटत असतो की जानकी वहिनीची जागा आता त्याची बायको घेत आहे. परंतु जेव्हा अवंतिका तिला अक्कल शिकवते तेव्हा मात्र आता सारंगचा चेहरा पूर्णपणे पडून जातो. पुढे अवंतिका म्हणते, साधे मॅनर्ससुद्धा नाहीये तुझ्यामध्ये एवढे की कुठल्या दिवशी काय करायचं नसतं. तेव्हा सौमित्र तिला म्हणतो, जाऊ दे अवंतिका, तू कोणाला सांगते आहे? अशा गोष्टी समजवायला संस्कार चांगले लागतात आणि ते फक्त जानकी वहिनीकडे होतं. आई, तू लक्ष्मीपूजनच्या दिवशी हे सगळा प्रकार बघते आहे ना, तर खरं तर आपल्यावर लक्ष्मी नाराज आहे. तू या घरच्या लक्ष्मीलाच घरातनं बाहेर काढलेलं आहे, त्यामुळे हे सगळं घडणारच आहे. आणि ती या घरात असो नसो पण तीच या घरची लक्ष्मी आहे आणि तिचा हा प्रभाव कधीच कोणी कमी पडू शकणार नाही. तो प्रभाव नेहमी या घरावर राहीलच असं तो म्हणतो. तेवढ्यात लाईट येतात आणि लाईट आल्यावर मात्र तो ऐश्वर्यासमोर मेणबत्ती फुकतो आणि म्हणतो सत्य आहे. आणि म्हणून सगळेजण तिथून आतमध्ये पूजेला निघून जातात. दुसरीकडे मात्र जानकी, ऋषिकेश आणि ओवी हे सुद्धा लक्ष्मीपूजन करतात. त्यानंतर मात्र देवीला जानकी प्रार्थना करते की आई, तुझं येणं जाणं आमच्या हातात नाही, पण दिव्यांची रास आणि रांगोळी, फराळ हे सगळं करून तुझं आनंदाने स्वागत करणं हे मात्र आमच्या नक्कीच हातात आहे. दुसरीकडे मात्र आता सौमित्र आणि अवंतिकाचा पूजेचा मान असतो, त्यामुळे तेही पूजा करतात. त्यानंतर ऐश्वर्या आणि सारंगला पूजेचा मान मिळतो आणि सारंग मात्र खूप वेळा ऐश्वर्याला आवाज देतो. तेव्हा आता ऐश्वर्याचं लक्ष जागेवर येतं आणि तीही पूजा करते. मात्र तिच्या मनामध्ये हाच विचार सुरू असतो, सतत ह्या जानकीचं नाव या घरात असताना फक्त एवढी दिवाळी होऊ दे, मग बघा ह्या जानकीला ह्या घरातनं आणि तिच्या नावाला आणि आठवणीला पूर्णपणे कसं पुसून टाकते मी, असं ती मनाशी प्रार्थना करते. दुसरीकडे मात्र ओवीला फराळ खाण्याची फार घाई झालेली असते. तेवढ्यातच ती फराळाला हात लावणार तर जानकी तिच्या हातावर मारते की थांब अगं, नैवेद्य दाखवू दे. आणि नैवेद्य ऋषिकेश दाखवतो. त्यानंतर मात्र ती लगेचच चकली उचलते आणि आईला खाऊ घालते. तर आई म्हणते तू खा. मग तिने खाल्ल्यावर ती आई बाबा या दोघांनाही खाऊ घालते. त्यानंतर तिघेही मिळून देवीला प्रार्थना करतात आणि इकडे आता ऐश्वर्यासुद्धा प्रण घेते. पुढील भागात आपण बघणार आहोत की ओवी घरच्यांना फोन करते तेव्हा ती सारंग काका तुला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा म्हणते. तेवढा सारंग तुलाही खूप असं अर्धवट बोलतो. तेवढ्यात ऐश्वर्या त्याच्याकडे बघते आणि तो तिथेच थांबतो. पुढे ऐश्वर्या म्हणते, ज्यांना त्यांना काय गरज आहे आपल्याला शुभेच्छा वगैरे द्यायचे, ते आपले कोणी लागत नाही, आपण त्यांना कशाला शुभेच्छा द्यायच्या. आणि हे ऐकून मात्र आता ऋषिकेश प्रचंड चिडतो आणि तो म्हणतो की दिवाळीच्या शुभेच्छा फक्त आपले जे शुभेच्छुक असतात त्यांनाच द्यायचे असतात, जे आपले वाईट चिंतणारे असतात त्यांना या शुभेच्छा द्यायच्या नसतात. आणि तो ओवीला हे सांगतो. हे मात्र सुमित्रा ऐकून तिला फारच वाईट वाटतं. आणि इकडे जानकीला सुद्धा वाईट वाटतं. दुसरीकडे मात्र तो ओवीला झोपवत असतो तेव्हा जानकी त्याला म्हणते, तुम्ही बाप म्हणून खरंच जिंकला आहात, पण तुम्हाला असं वाटत नाही तुम्ही एक मुलगा आणि भाऊ म्हणून सुद्धा जिंकायला हवं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, सॉरी जानकी, पण मला हे कधीच जमणार नाही, कारण मी ऋषिकेश आहे, जानकी नाही. हे ऐकून मात्र आता जानकीला खूपच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.